नमस्कार, मी ऐश्वर्या केळेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. ठाकरेंच्या शिवसेनेकडून कल्याण जळगावसह 4 जागा जाहीर. भाजपाच्या बड्या नेत्यांचा ठाकरेंच्या सेनेत पक्षप्रवेश. अनिल परब यांनी उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन मुंबईला लुटले, आमदार योगेशदादा कदम यांचा आरोप. अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्यात कार्यकर्त्यांचा सुनील तटकरे यांच्यावर रोष, तर दुसरीकडे अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्यावर अनिकेत तटकरे यांचे टीकास्त्र. किरण उर्फ भैया सामंत यांच्या माघारीचा तो निर्णय भावनेच्या भरात, उदय सामंत यांचं स्पष्टीकरण. आणि शैक्षणिक वर्ष 2024-25च्या अभ्यासासाठी रोटरी स्कूलचे विद्यार्थी शाळेत दाखल, अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे शिक्षकांनी केले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्त. महाविकास आघाडीतील शिवसेनेच्या 4 लोकसभा उमेदवारांची आज उद्धव ठाकरे यांनी घोषणा केली आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे खासदार उन्मेष पाटील, परोळ्याचे माजी नगराध्यक्ष करण पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज भाजपाला रामराम ठोकून हाती शिवबंधन बांधलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पाटील यांचे शिवसेनेत स्वागत करून आपला खरा भगवा आता जळगावमध्ये देखील फडकणार असा विश्वास व्यक्त केला. मातोश्रीवर झालेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमानंतर पत्रकार परिषदेत त्यांनी 4 लोकसभा उमेदवारांची घोषणा देखील केली आहे. यामध्ये कल्याण, जळगाव, पालघर आणि हातकणंगले या 4 जागांचा समावेश आहे. योगेशदादा कदम यांची एक्सवरची ट्विट सध्या चर्चेत आहे. अनिल परब या व्यक्तीने उद्धव ठाकरे यांच्यासोबत मिळून मुंबईला लुटून खाण्याचं काम केलंय आणि आज यांच्यासारखा भ्रष्टाचाराने पुढारलेला माणूस आदरणीय रामदासभाईंवरती भ्रष्टाचाराचे आरोप करतोय असं म्हणत अनिल परब यांच्यावर आमदार योगेशदादा कदम यांनी एक्स या सोशल मीडियावरती ट्विट करत टीकास्त्र डागलंय. उद्धव ठाकरेंनी जेव्हा गुहागरमधून रामदासभाईंचा पराभव करण्यासाठी कट रचला आणि त्यामध्ये त्यांनी यश देखील मिळवलं, त्यानंतर लगेचच आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी रामदासभाईंना विधान परिषदेवरती निवडून विरोधी पक्षनेता देखील केलं. स्वतःच्या मुलाला डावलून सच्चे शिवसैनिक असलेल्या रामदासभाईंवरती बाळासाहेबांचा हा विश्वास सर्व काही सांगून जातो असं देखील योगेशदादा कदम यांनी या पोस्टमध्ये लिहिलंय. पुढे त्यांनी असं म्हटलंय की आदरणीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने रामदासभाई कदमांनी अनेक मोठमोठी पदे जनसेवेसाठी भूषवली, मात्र आज त्यांच्याकडे कुठलेही पद नसताना देखील त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आपल्याला करावे लागत आहेत. हे रामदासभाईंची स्वच्छ प्रतिमा असलेल्या दहशतीमुळेच. बाळासाहेबांच्या सच्चा शिवसैनिकाची किंमत उद्धव ठाकरेंच्या चेलापालट्यांना काय कळणार असं सांगत अनिल परब यांनी योग्य वेळी भ्रष्टाचार आणि बेईमानीने काळे झालेले तुमचे कपडे नक्कीच फाडणार अशा गंभीर शब्दात आमदार योगेशदादा कदम यांनी हे ट्विट करत अनिल परब यांना इशारा दिलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगड लोकसभेसाठी उभे असलेले उमेदवार अनंत गीते यांचा जनसंवाद दौरा सध्या सुरू आहे. या दौऱ्यात एका कार्यकर्त्याने चक्क अनंत गीते यांच्या स्वच्छ चारित्र्याचं वर्णन करत सुनील तटकरे यांच्यावरती शाब्दिक फायर केले. त्यामुळे सर्वांच्या नजरा अचानक या कार्यकर्त्याकडे वळल्या. अनंत गीतेंनी देखील या कार्यकर्त्याच्या हातात माईक देत सर्वांसमोर बोलायला संधी देताच या पठ्ठ्याने अनंत गीते यांच्या स्वच्छ जीवन पद्धतीचा संपूर्ण प्रवास सांगितला आणि गीते साहेबांना निवडून देण्यासाठी आपण जीवाचं रान करू असं ठाम वक्तव्य केलं.
मी समीर पनवेलकर संदेली. गेल्या इलेक्शनला पण मी गीते साहेबांसंगतच होता. मी निशस्त्र पराभव झाला. गीते साहेब हे म्हणजे स्वच्छ माणूस आहे. हा वाईटच एकच ड्रेस मी आयुष्यात बघितलेला आहे, कुठला दुसरा कोट सूट मी बघितलेला नाही आहे. आणि आमचा समाज असा आहे की चांगला व्यक्ती हा चांगला व्यक्ती, जरी पैसा नसेल पण त्याचं गुण चांगलं पाहिजे, हे आम्ही समाजाने मानलेलं आहे. आणि आज जो परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, उद्धव साहेबांनी जी चक्रीवादळमध्ये जी मदत केली आहे ह्या खारी पट्टी किनाऱ्याला, त्याचा श्रेय सुनील तटकरे घेतोय. आणि गीते साहेब मुलुंडचा जो कुणबी समाज जो बनलेला आहे त्याच्यामध्ये जो अंतुले साहेबांनी सहकार्य केलेले आहे, माझी विनंती आहे तुम्ही स्पष्टीकरण करून द्यायचे की ते मुलुंडचा जो सभागृह आहे त्याचा इतिहास काय आहे जो कुणबी बांधवांना दिलेला आहे. आणि आज ताई आमची इस्माईल जगताप आलेली आहे, त्यांचे वडील जबाब झाले करोना काळामध्ये आणि पुढचे खाली अनिल नवगणेच आमदार नाही, इस्माईल जगताप पण आमदार होणार. माझी दादाबाई या भागाला आहे. साहेब आगे बढ़ो. आणि सगळ्या लोकांनी मला एकच तुम्हाला गोष्ट बोलायची आहे, माझी एकच विनंती आहे, हा माणूस हे व्यक्ती कुणबी समाजाचा आहे आणि आम्हाला अभिमान आहे. माझ्या बाजूला 300 घरं आहेत कुणबी समाजाची, पण मी रिक्षा व्यवसाय आहे. एखाद्या बाईचं 20 रुपये झाले तर माझ्या आईच्या हातात नेऊन पोहोचवतो. हा कुणबी समाज आहे कोकणातला. ते बाबूचे हे 20 रुपये झाले हे त्या बाबूला देस, हा कुणबी समाज आहे. आणि असा व्यक्ती जर तुम्ही घालवलं ना तर दुसऱ्या कुणबी समाजाचा खासदार तुम्हाला आयुष्यात भेटू शकत नाही. ही माझी तुम्हाला बोलायची विनंती आहे. आणि स्वच्छ तुम्ही शोधाल असा माणूस जर तुम्हाला भेटला ना तर खरोखरच समीर पनवेलकरला पण शोधून काढा की असा माणूस भेटलेला आहे.
तर दुसरीकडे अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्यावरती अनिकेत तटकरे यांनी टीकास्त्र डागले. गेले 5 वर्ष गीते साहेब रायगडच्या जनतेला दिसलेच नाही. एक एक तास मुठी आवळून भाषणे करतात, मात्र किमान 10 मिनिटं तरी विकासावर त्यांनी बोलावं असा खोचक सल्ला अनंत गीते यांना अनिकेत तटकरे यांनी दिलाय. पाहूयात काय म्हणतायत अनिकेत तटकरे.
गीते साहेबांनी प्रचाराची कालपासून मला वाटतं काही सुरुवात केली आहे. जनसंवाद दौरा काहीतरी केला असे मी ऐकतोय, पाहतोय सगळीकडे. खरं तर गीते साहेबांवर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची, कारण गेले 5 वर्षात गीते साहेब रायगड रत्नागिरीमध्ये दिसलेच नाही लोकांना, जनतेला, म्हणूनच त्यांच्यावर वेळ आले. तटकरे साहेब 365 दिवस 24 तास हे जनतेसोबत राहिल्यामुळे असे कधीच जनता संवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षावर आलेली नाही. त्यामुळे माझी गीते साहेबांना इतकीच विनंती राहील, एक रायगडचा नागरिक म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एकच माझी मागणी गीते साहेबांकडे राहील की जे प्रचाराच्या दरम्यान, ह्या जनसंवादाच्या दरम्यान अर्धा अर्धा एक एक तास मुठी आवळून जे भाषणं करतायत त्या भाषणामध्ये किमान 10 मिनिटं तरी त्यांनी रायगडच्या विकासासाठी, रत्नागिरीच्या विकासासाठी, कोकणाच्या विकासासाठी आपलं योगदान काय, किंबहुना पुढचा आमचा अजेंडा काय, याविषयी जर बोलले तर अधिक संयुक्ती राहील.
भाई.
याचबरोबर 1.5 वर्षापूर्वीच्या गोष्टींना उजाळा देत त्यांनी 1.5 वर्षापूर्वी खंजीर खुपसणारे नेते म्हणून शरद पवार यांना उद्देशून केलेल्या वक्तव्याची देखील अनिकेत तटकरे यांनी अनंत गीतेंना आठवण करून दिली आहे.
तटकरे शरद पवारच्या पाठीत खंजीर खुपसले.
ज्या अनंत गीते साहेबांनी वर्ष दीड वर्षापूर्वीच श्रीवर्धनला रानवलीला जी काय बैठक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचा जन्म कशा पद्धतीने झाला, आदरणीय नेते श्रद्धेय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना त्यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणारे म्हणून उद्देश केला आणि आज ते कोणाचे पाय धरतात गीते साहेब हे आपण सर्वजण पाहतोय. त्याच्यामुळे खंजीर कोणी खुपसला याच्यापेक्षा या निवडणुकीच्या दरम्यान लोकहिताची कामं विकासाच्या बाबतीत जर आपण बोललो तर मला वाटतं अधिक संयुक्तिक राहील.
रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून आपण माघार घेत आहोत अशी पोस्ट केली होती. मात्र यावरती भाष्य करत आता पालकमंत्री उदय सामंत यांनी ही पोस्ट किरण सामंत यांनी भावनेच्या भरात केली असल्याची माहिती दिली आहे. आपले ज्येष्ठ बंधू किरण सामंत यांनी रात्री ही पोस्ट केली होती. त्यानंतर आपण त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे स्वतः संपर्क साधला आणि त्यानंतर केलेली ही पोस्ट सोशल मीडियावरून त्यांनी काढून टाकली अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तरी नागपूरमध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये उदय सामंत यांनी या पोस्टबद्दलची माहिती दिली आहे. इतकंच नाही तर आजही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती शिवसेनेचा दावा कायम आहे असं मोठं विधान देखील उदय सामंत यांनी केलंय. उदय सामंत यांच्या या विधानामुळे पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. किरण सामंत हे माझे ज्येष्ठ बंधू आहेत, ते भावनिक आहेत. एकनाथ शिंदे यांची अडचण होऊ नये म्हणून त्यांनी माघार घेण्याची पोस्ट केली होती. मात्र यानंतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र झाल्या होत्या. या सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन तसेच मतदारांची भावना, जनभावना लक्षात घेऊन किरण सामंत यांच्याजवळ आपण बोललो आहोत. शिवसेनेकडून आमच्याकडून एकच इच्छुक उमेदवार आहे, त्यामुळे आजही आमचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरतीचा दावा हा कायम असल्याचं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. किरण सामंत हे जरी माझे मोठे बंधू असले तरी राजकीय निर्णय आम्ही कुटुंबात बसून एकत्र घेतो, ते भावना प्रधान आहेत. त्यांनी भावनिकदृष्ट्या ती पोस्ट केली होती. यानंतर ही पोस्ट काढून टाकण्यात आली असल्याची माहिती उदय सामंत यांनी नागपूर येथील पत्रकार परिषदेत दिली आहे.
देशामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि 4 जूनला या सगळ्या निवडणुकींचा निकाल आहे. विदर्भातील काही जागा ह्या या निवडणुकीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सामील आहेत. जी शिवसेनेकडे जागा आहे रामटेक, त्या रामटेक जागेच्या आढाव्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काल आणि आज मी रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहे. आदरणीय तुमाणे साहेब देखील पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. काल दिवसभर रामटेक आणि विशेषतः विदर्भातल्या सगळ्याच मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की विदर्भामध्ये ज्या 10 खासदारकीच्या जागा आहेत त्या 10च्या 10 जागा या महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण विदर्भामध्ये आहे. विदर्भामध्ये असलेली उष्णता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राजकीय उष्णता देखील वाढलेली आहे. पण महायुतीच्या समोरचे जे सगळे उमेदवार आहेत हे निष्प्रभ झालेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे 10ही आमचे विदर्भातले उमेदवार हे फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो संकल्प आहे 400 पारचा, त्याच्यामध्ये विदर्भाचे हे 10ही उमेदवार असतील याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या आमच्या सगळ्याच आमच्या मित्रपक्षाच्या आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आहे.
काल आढावा घेत असताना अजून जे जाणीवपूर्वक आमच्या लक्षात आलं की रामटेकच्या जागेच्या संदर्भामध्ये प्रमाणपत्र जे रद्द झालेलं आहे महायुतीच्या समोरच्या उमेदवाराचं, काल पूर्ण त्या मतदारसंघाचा दौरा केल्यानंतर एक लक्षात आलं की हे पूर्णतः काँग्रेसनं केलेलं षडयंत्र आहे. एक महिला भगिनी उभी करायची, तिचं स्वतःचं सर्टिफिकेट आहे की नाही हे देखील राष्ट्रीय पक्षानं बघायचं नाही, तिला उभं करून तिचं प्रमाणपत्र रद्द होणार आहे हे माहिती असताना देखील निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये त्यांना आणायचं आणि प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर त्याचं खापर विरोधकांवर फोडायचं, ही एक स्ट्रॅटेजी करून काँग्रेसनं त्या महिला भगिनीचा आमच्या फॉर्म बाद केला. परंतु जी काल मला माहिती मिळाली, आपल्याला देखील माहिती असेल, माझ्यापेक्षा आपल्याला चांगलं माहिती असेल की त्यांचा फॉर्म भरल्यानंतर तातडीनं एबी फॉर्म हा नागपूरमध्ये आलेला होता. तो कोणाकडे आला होता, तो काँग्रेसच्या कुठच्या आमदारांकडे होता, कुठच्या नेत्याकडे होता, हे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग जर आपला उमेदवार हा डिस्क्वालिफाय होणार आहे माहीत होतं तर नाहक उमेदवाराची बदनामी करण्यासाठी निवडून येणं न येणं हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु महिला भगिनीला आम्ही तिकीट दिलं आणि तिचं प्रमाणपत्र रद्द झालं, याचं खापर विरोधकांवर फोडायचं ही रणनीती करून काँग्रेसनं जाणीवपूर्वक त्यांचा फॉर्म बाद होणार आहे माहीत असताना देखील त्यांना उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर देखील पर्यायी एबी फॉर्म हा नागपूरमध्ये त्यांनी तयार ठेवलेला होता. आणि हे मी सांगत नाहीये, म्हणजे हे मी शिवसेनेचा किंवा महायुतीचा मंत्री आहे म्हणून मी काही सांगत नाही, परंतु काल लोकांकडनं जे मी ऐकलेलं आहे, विशेषतः महिला भगिनींकडनं जे मी ऐकलेलं आहे, त्यांनी मला स्पष्ट सांगितले की हा एक कुटील डाव होता, तो काँग्रेसचा होता. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर देखील वातावरण मात्र नक्की असं आहे की महायुतीचेच उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील आणि फरक हा फार मोठा असेल. मला विशेषतः आपल्या साक्षीनं तुमाणे साहेबांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत की पक्षाच्या आदेशासाठी आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेवरनं स्वतःला उमेदवारी नसताना देखील ते प्रचारामध्ये सक्रिय आहेत. त्यांची पूर्ण ताकद शिवसेना म्हणून महायुतीच्या मागे उभी आहे आणि म्हणून विदर्भातल्या सगळ्या जागांबद्दल बोलत असताना नागपूर शहराची जी जागा आहे, गडकरी साहेब ज्या ठिकाणी उभे आहेत त्यांचा विजय तर निश्चित झालेला आहे. बाकीच्या जागा ज्या आहेत तिथं कुठेही अटीतटीची लढाई नाही, वन साइड महायुती त्या ठिकाणी जिंकणार आहे.
परंतु उमेदवारांना बदनाम करणं, महायुतीला बदनाम करणं हा एकमेव कार्यक्रम काँग्रेस आणि त्यांच्या लोकांचा असल्यामुळं नाहक गैरसमज पसरवण्याचं काम या संपूर्ण भागामध्ये केलं जात आहे. त्याच्यामुळं कालचा रिव्ह्यू घेतल्यानंतर, काही ठिकाणी प्रचारसभेला गेल्यानंतर, काही ठिकाणी रॅलीमध्ये गेल्यानंतर राजू पारवे जे शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार आहेत ते नक्की लोकसभेमध्ये जातील याची खात्री आम्हाला नक्कीच आहे. आणि उरलेल्या देखील विदर्भातल्या 9 जागा त्या महायुतीच्या निवडून येतील याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. 3 एप्रिल रोजी नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25च्या पुढील इयत्तेच्या अभ्यासासाठी रोटरी स्कूलचे विद्यार्थी शाळेत दाखल झाले. यावेळी शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शालेय शिक्षण प्रत्येकाच्या जीवनात मोठी भूमिका बजावत असतं. ज्ञान, कौशल्य, आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व सुधारतं. नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25च्या पुढील इयत्तेच्या अभ्यासासाठी रोटरी स्कूलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं फुलांचा वर्षाव आणि औक्षण करून अभूतपूर्व वेगळ्या पद्धतीने असं स्वागत करण्यात आलं. वर्ग शिक्षकांनी शाळा सजावट आणि वर्ग सजावट करून विद्यार्थ्यांना वर्गखोलीमध्ये प्रवेश करत असताना विविध रंगांनी रंगवलेले, हातांचे ठसे उमटवलेले कार्डशीट पेपर आणि विद्यार्थ्यांना बॅचेस तसेच शुभेच्छा पत्रके देऊन त्यांचं स्वागत केलं. सर्व विद्यार्थी शिक्षणामध्ये रममाण होऊन आनंदमय वातावरणात शिक्षण घेत असल्याने पालकवर्गामधून समाधान व्यक्त होत होतं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणी, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या बालचिमुकल्या विद्यार्थ्यांचे शाळेमध्ये स्वागत केले. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये माता अनुसया प्रोडक्शन मुंबई मार्फत नियोजित असलेल्या अभिनय कार्यशाळेसंदर्भात विद्यार्थी आणि पालक यांना सविस्तर माहिती देण्यासाठी चर्चासत्राचं आयोजन 3 एप्रिल रोजी करण्यात आलं होतं. सदरच्या चर्चासत्राची सुरुवात प्रमुख मान्यवर माता अनुसया प्रोडक्शन मुंबईचे सर्वेसर्वा लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता प्रवीणकुमार भारदे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. उपस्थित प्रमुख मान्यवरांचे स्वागत रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या शुभ हस्ते पुस्तक स्वरूपी भेट देऊन करण्यात आली. मुलांना मोबाईल आणि इंटरनेट पासून थोडं दूर करून रंगमंचावरील विविध कलाकृतींचा अनुभव देण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवून अभिनय कार्यशाळेसंदर्भात चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. यावेळी रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, कला आणि क्षेत्रातील आवड असणारे शिक्षक आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आईसाठी चित्रपट खेडमध्ये हाऊसफुल 10 वर्षापूर्वी केलात.
ती आठवण मुद्दाम सांगावीशी वाटते. खेडमध्येच बालनाट्याचा प्रयोग पहिल्यांदा स्थानिक बालकलाकार घेऊन हा प्रयोग करण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी रोटरी स्कूलच्या माध्यमातून हा प्रयत्न होतोय, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर खेडच्या बालदोस्तांनी, बालप्रेक्षकांनी आणि पालकांनी खेडमध्ये होणारं बालनाट्य बघायला अवश्य या, कारण त्या बालनाट्यात अभिनय करणारी मुलं आपल्या गावातली आहेत, खेडमधली आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. रोटरी स्कूलमध्ये नारळावरील चित्रकला कार्यशाळा संपन्न झाली आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये CBSE skill education अंतर्गत नारळावरील चित्रकला कार्यशाळा घेण्यात आली. सदरच्या कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा रोटरी स्कूलचे आणि प्रतिष्ठानचे सेक्रेटरी रोट्रॅक्ट पराग चिखले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सेक्रेटरी रोट्रॅक्ट पराग चिखले, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च आणि माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कागद तसेच ड्रॉइंग बुक वरील कलाकृतीपेक्षा काहीतरी नाविन्य म्हणून मुलांमधील कलागुण आणखी क्रियाशीलतेने वृद्धिंगत व्हावेत या हेतूने सदरच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यशाळेमध्ये शाळेतील 5वी ते 9वी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये शाळेतील कला शिक्षिका मानसी देवघरकर आणि कला शिक्षक गुरुप्रसाद देवघरकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना चित्रकलेचे महत्त्व स्पष्टपणे समजावून सांगितलं. यानंतर विद्यार्थ्यांनी नारळ, polish paper, acrylic colour, pencil, brush आणि फोम शीट बेस या साहित्याचा वापर करून नारळावरील चित्रकलेची प्रात्यक्षिके सादर केली. विद्यार्थ्यांनी आपला उत्स्फूर्त सहभाग दर्शवत कला प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः नारळावरील छत्रपती शिवाजी महाराज, गणपती, थोर समाज सुधारक यांच्या सुंदर आणि सुबक अशा कलाकृती साकारल्या. रायगड लोकसभेतील ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी रायगडच्या गोरेगाव, खामगाव, खारगाव, रानवलीमध्ये अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांचा मी मागच्या निवडणुकीचा हिशोब चुकता करणार आहे आणि तोही चक्रवाढ व्याजासह चुकता करेन असं वक्तव्य केलंय. यावेळी त्यांनी भाजपावर देखील टीकास्त्र डागले.
होतं ना, गल्लीपासून दिल्लीपर्यंत होतं. पण त्या काँग्रेसने जो नीचपणा केला नाही त्याच्यापेक्षा नीचपणा आज भारतीय जनता पक्ष करतोय. आपला गलिच्छ राजकारण कधी यापूर्वी पाहिलं होतं का तुम्ही? अनुभवलं होतं का कधी? हा, अनुभवलं होतं का? जे राजकारण आज महाराष्ट्रात सुरू आहे, मला वेगळ्या विषयावर बोलायची गरज नाहीये. आणि इथला जो आहे तो तर माझ्या खिलगंटीतच नाहीये. सीबीआय असो, इन्कम टॅक्स असो, या सगळ्या यंत्रणांचा दुरुपयोग केला जातोय केवळ पक्षीय स्वार्थाकरता, केवळ राजकीय स्वार्थाकरता, आपली सत्ता मिळवण्याकरता आणि आपली सत्ता टिकवण्याकरता या देशातल्या सगळ्या तपास यंत्रणा आहेत त्यांचा दुरुपयोग केला जातोय.
लोकसभा निवडणुकीत महायुतीत काही जागांवर असलेला तिढा अजूनही सुटत नाहीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड असलेल्या ठाणे, कल्याण तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचा निर्णय अधिकृतरित्या जाहीर होत नाहीये, परंतु कोकणातील तिढा आता सुटणार असल्याचं दिसून येतंय. या ठिकाणी शिवसेनेचे किरण सामंत यांनी आता माघार घेणार असल्याचं जवळजवळ निश्चितच केलंय. स्वतः किरण सामंत यांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकून या संदर्भात माहिती दिली. फेसबुकवर टाकलेली पोस्ट मात्र नंतर काढण्यात आली, परंतु व्हॉट्सअप ग्रुपवरील किरण सामंत यांच्या माघारीची पोस्ट ही अद्यापही कायम आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून भाजपाचे नारायण राणे यांच्या उमेदवारीचा मार्ग आता मोकळा झालाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांचे बंधू आणि रत्नसिंधू योजनेचे सदस्य किरण सामंत हे इच्छुक होते. मात्र मंगळवारी रात्री उशिरा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि अबकी बार 400 पार करण्यासाठी आपण लोकसभा निवडणुकीतून माघार घेत आहोत, आपण निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती किरण उर्फ भैया सामंत यांनी सोशल मीडियावरती म्हणजेच एक्सवरती ट्विट करून दिली आहे. तरी किरण सामंत यांच्या या पोस्टमुळे ही जागा भाजपाला सोडण्यात आली आहे हे स्पष्ट झालंय. तसेच इथून आता माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे निवडणूक लढवतील हे देखील आता जवळजवळ स्पष्टच झालंय. महाराष्ट्रात वाढत्या सिंगल यूज प्लास्टिकच्या संदर्भात कठोर निर्णय घेणं हे आवश्यक होतं आणि त्याच अनुषंगाने पोलीस यंत्रणा तसेच स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या मदतीने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आणि सर्वत्र ठिकाणी भरारी पथक आता तैनात करण्यात आलं असल्याची माहिती प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेशदादा कदम यांनी ट्विट करत दिली आहे. ही कारवाई करत असताना सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेऊन सिंगल यूज प्लास्टिकचा अतिवापर करणाऱ्या सर्वांवरती कठोर कारवाई करण्याचे आदेश भरारी पथकाला दिलेले असल्याची माहिती देखील सिद्धेशदादा कदम यांनी दिली आहे. प्रत्येक 15 दिवसांनी या संदर्भातील आढावा घेतला जाईल. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत अधिकाऱ्यांसोबत विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. या प्रसंगी सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातील इतर अधिकारी देखील उपस्थित होते. आणि आता सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्या दापोली येथील साई रिसॉर्टवरती कारवाई सुरू करण्यात आली आहे. बेकायदा बांधकाम केल्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे. साई रिसॉर्ट हे पाडले जात आहे. या प्रकरणी आता अनिल परब यांच्या विरोधात दापोली पोलीस ठाण्यात 14 नोव्हेंबर 2022 रोजी गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. दापोलीमधील मुरुड समुद्र किनाऱ्यावरती अनिल परब यांचे साई रिसॉर्ट हॉटेल आहे. या ठिकाणी CRZ कायद्याचे उल्लंघन झाल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. हे रिसॉर्ट बांधताना 200 मीटरच्या आत बांधकाम करून CRZ कायद्याचे उल्लंघन केले गेले, समुद्र गिळंकृत केलाय असा आरोप सोमय्या यांनी केला. अनिल परब यांच्या दापोली येथील साई रिसॉर्टचा प्रश्न भाजप नेते किरीट सोमय्या यांनी तग धरून ठेवला होता. या ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम करून गुन्हेगारी कृत्य केल्याचा आरोप सोमय्या यांनी केला. या संदर्भात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. अखेर या साई रिसॉर्टवरती आता कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. या संदर्भातील ट्विट सोमय्या यांनी केलंय. तरी आता साई रिसॉर्ट हे पाडण्याचं काम देखील सुरू झालंय.